थांबणार. रातली मारली गाडी, हौस केली आपली.
पाचशे जिंकला.
मैत्रीपूर्वक शरद होती आपली, कोणी गोंगाट बिंगाट घालायचा नाही आपला. तुम्हाला फोटो काढायचा, अख्खा दिवस काढा. बैल ए गौऱ्या सोडा लागेल.
ए बाबा भाऊ.
ए थांब, काका लागते, थांब. ए भाऊ, ए भाऊ, ए भाऊ.
आम्ही जाऊन. काढ ना पहिले ती.
आणि या मैत्रीची शर्यतीची कुठे ना कुठेतरी आज काल अं, आज गरज आहे.
अरे भाई, हा मित्रा शर्यती क्षेत्रामध्ये आकाश राऊत हा सगळ्यात जुना मित्र आहे माझा. नाही, बैलगाडा क्षेत्रात सगळ्यात पहिला मित्र असेल. जेव्हा त्याचे पण बैल क- ब- अ, म्हणजे त्या टायमाला टॉपचे असायचे, जेव्हा मोहनजी राऊत अ, त्यांच्यावर माझा अतिशय प्रेम होता, दादांचे आणि माझे चांगले संबंध होते. अ, तर तेव्हा त्यांचे खिलार बैल असायचे, तेव्हा माझे या दहा वर्षा पहिले, आठ दहा वर्षा पहिले माझे अ, गावठी बैल असायचे.
हम्म.
ना आज आम्ही आतापर्यंत कधी एकामेकाच्या विरोधात शर्यती केल्या नव्हत्या, पण योगायोगाने आज त्यांनीच आमच्यावर नाव फिरवला.
हम्म.
ठीक आहे, आनंद आहे. आणि शर्यत जिंकल्यानंतर लोक जे हिनवा हिनवी करतात ते कुठं आपण टाळलं पाहिजे आपल्याकडूनच.
हम्म.
त्याच्यामुळे मी येऊन सगळ्यांना शांत करून अ, बैल सोडून अ, खाली एक फोटो काढला, दोन बोटं वरती करून, आणि ते तुमच्यासोबत बाईट दिली.
अ, मुंबईचे जे चाहते आहेत, अखंड महाराष्ट्राचे चाहते आहेत, आता भरपूर दिवस ना मथुरचं नाव बिंजोरला नव्हतं दिसत, पण आता दोन तीन मैदानं झाली ना, मथुरचं नाव हा बिंजोरला.
हा, तेच माझा बाबा आहे, मी बाबाला प्रेमाने बोलतो. तर आज बा बाबांनी मला नंदी दिल्यानंतर अ, त्यांचेसुद्धा मी बाबांचे आभार व्यक्त करतो, कारण की आज त्यांनी मला एका शब्दावर त्यांचा सैराट दिला, त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. आणि सत्यवान द- ब- गायकर अ, ते सुद्धा जोडीला आहेत, बाबांचे मी चांगले मित्र आहेत जवळचे.
काय सांगतो लास्ट?
आज आनंद वाटतं का कोणी आज ज्यांच्या ज्यांना कधी मी बैल दिले नाही, ज्यांच्यासोबत कधी बोलणं नाही झालं, आज असे बैलगाडा मालक पण माझ्यावर विश्वास ठेवून, मथुरवर विश्वास ठेवून बैल देतात. अ, बाबा तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण की तुम्ही बैल दिला मला, कारण की खूप आनंद वाटतं जेव्हा जो बैल पळतो आणि ते आपल्याला एका शब्दावर देतात, त्यांचे उपकार कधी न विसरण्यासारखे असतात. आज पण आमचा अ, ब- पांडुरंगवाडीचा राजूदादा, राजूदादांनी बी मला माझ्यावर एक टायमाला जेव्हा मला कोणी बैल देत नव्हता तेव्हा राजूदादांनी माझ्यावर उपकार केले होते, रणवीर दिला होता. राजूदादांनी कोणत्याही बैलामध्ये भले शर्यत हारली तरी चालेल, राजूदादांनी याच्या पुढे मला कधीही बैल मागितला ना माझ्याकडून, मी कधीही राजूदादाला बैल देईल. एक आमचा तसा दीपक पाटील आहे, मथुर महबूब यवन जोडी, महाराष्ट्राची लाडकी जोडी, त्यांचा सुद्धा उल्लेख आपण केलाच पाहिजे, कारण की आज प्रत्येक गोष्टीमध्ये सोबत आहेत ते पण. फॅमिली आज त्यांचे मुली असतील, फॅमिली असेल, सगळे जीव लावतात मला. पण चांगला एक फॅमिली कुटुंब झालेला आहे. आणि तुमच्या दोघांचे चिरंजीवांचं, बरोबर ना,
बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आज वाढदिवस आहे, दोघांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय, अ, सूरजला सुद्धा आणि आपले हा एम एम दादाला सुद्धा मी त्यांच्या पण चिरंजीवला शुभेच्छा देतोय.
एम एम ला एम एम वाले.
दोघांच्या आयुष्यात आई एकविरेचा आशीर्वाद अ, असो आणि दोघांची उंची भरारी या तुमच्या दोघांच्या माध्यमातून तुमच्या चिरंजीवांचं आयुष्य खूप मोठा व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि शिक्षणाचा त्यांना अ, चांगला लाभ लागो आणि या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या आगरी समाजाचा अ, कसा नाव होईल तुमच्या दोघांच्या चिरंजीवांचा, त्यासाठी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा.